जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब ना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज पवार घराण्याची एक शाखा बागवे पवार याची माहिती आपल्यापुढे मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. मसुरे, तालुका मालवण, जिल्हा रत्नागिरी इथे हे घराणं कार्यरत झालं आणि अशा प्रकारचं हे पवार घराण्याची शाखा, अर्थात पवार घराण्याची जी कुलदैवत आहे ती या घराण्याची तशीच आहेत. त्याचबरोबर हे घराणं मूळ आबूगड राजस्थानमधून बाहेर पडलं आणि इसवी सन आठशे बावीसमध्ये धारानगरीला आलं. म्हणजे धार प्रदेश, माळवा, मध्य प्रदेश इथे हे स्थायिक झालं. आणि त्यानंतर काही काळ तिथं गेल्यानंतर, कारण इथं त्या काळामध्ये परमार पवार घराण्याची राजवट होती, पण पुढे यवनांच्या स्वाऱ्या सुरू झाल्या आणि यवनांच्या स्वाऱ्यामुळे सगळीकडे अस्थिर वातावरण उत्तरखंडामध्ये, उत्तर भारतामध्ये झाल्यामुळे काही घराणी पुढचा विचार करून तिथून बाहेर पडली. त्यापैकी बागवे पवार, त्यावेळेला त्यांचं आडनाव पवारच होतं, परंतु पुढे बागवे हे आडनाव त्यांना पडलं आणि त्यामुळे तेच नाव पुढे महाराष्ट्रात आल्यानंतर रूढ झालं. आठशे बारामधून धारानगरीमध्ये बावीसमध्ये धारानगरीमध्ये स्थायिक असलेलं घराणं इसवी सन बाराशे ब्याण्णव हे धारानगरीतून बाहेर पडलं. कारण मी आत्ताच सांगितलं की यवनांच्या स्वाऱ्या सुरू झाल्या आणि त्यामुळे जीवनाची शाश्वती राहिली नाही. आपला धर्म, आपली संस्कृती, आपला कुटुंब कबिला वाचवण्यासाठी जी अनेक घराणी तिथून प पवार परमार घराणी बाहेर पडले, त्यात बागवे पवारही बाहेर पडले आणि ते देवगिरीला आले. दौलताबाद देवगिरी महाराष्ट्रामध्ये येऊन थांबले. अर्थात इथं काही काळ थांबल्यानंतर, कारण त्या काळामध्ये बहामनी राज्या बहामनी राज्य कार्यरत होतं. बहामनी राज्यामध्ये काही काळ तिथं थांबल्यानंतर आणि सेवा केल्यानंतर तिथूनही ते स्थलांतरित झालं आणि इसवी सन चौदाशे चाळीस अहिल्यानगर सुपे इथे ते घराणं आलं. अर्थात अहिल्यानगरमधूनही त्यानंतर ते पुन्हा स्थलांतरित झालं ते पुरंदर आणि पुरंदरमधून जावळीला आलं. आता जावळीला आल्यानंतर जावळीला त्यावेळेला वतनदार जावळीचे म्हणजे मोरे घराणं तिथं राज्य करत होतं. अर्थात मोरे घराणं हे बहामनी राज्यापासून तिथं कार्यरत होतं आणि पुढे आदिलशाही आल्यानंतरही सुद्धा मोरे घराण्याचं वचक त्या भागामध्ये होता. जावळीचा प्रदेश हा शिवपूर्व काळापूर्वी जावळीच्या मोऱ्यांच्याच ताब्यात होता. ते जरी आदिलशाही वतनदार म्हणत असले तरी ते स्वतंत्र राजाप्रमाणे वागत असत आणि कार्य करत असत. आणि जावळी म्हणजे येता जावळी जाता गोवली अशा प्रकारचे म्हण त्यावेळेला जावळीच्या मोऱ्यांच्याकडे असायचे. ते म्हणायचे कोणी चालून आला तर चालून येऊ शकतो, पण जाता गोवली म्हणजे जाता त्याला येणार नाही. आणि अशा प्रकारचे जावळीच्या मोऱ्यांच्याकडं हे घराणं आलं आणि आपल्या कर्तबगारीनं या घराण्यातील पुरुषांनी उपराज्याधिकारी म्हणून तिथं कार्य केलं, थोडक्यात प्रधान म्हणून ते कार्यरत झालं. आणि त्यांच्या गुणांकडे पाहून या मोरे गाव घराण्याने त्यांना केवानके व वाकणे ही दोन गावं इनाम वतनी दिली. मग अशा प्रकारे जावळीमध्ये ते कार्यरत झालं, जावळीमध्ये स्थिरावलं. परंतु जावळीमधूनही ते घराणं बागी म्हणून पुढं बाहेर पडलं. बागी म्हणून बाहेर पडलं म्हणजे तिथून बाहेर पडल्यानंतर त्यांचं आडनाव बागवे असं पडलं. म्हणजे पवार असलेले पुढं बागवे झाले. आणि त्या काळामध्ये मग आदिलशाहीचा हुकूम सगळे चालत होता, त्यामुळे या घराण्याने आदिलशाहीमध्ये प्रवेश केला. आदिलशाहीत प्रवेश केल्यानंतर सोळाशे पस्तीसमध्ये त्यांच्या पराक्रमानं त्या घराण्याला बागराव ही पदवी मिळाली. आणि त्यावेळेला आदिलशाहीत त्यांनी जी काही कर्तबगारी केली त्याचा भाग म्हणून आदिलशहानं त्यांना बागराव पदवी देऊन जसं सन्मानित केलं तसं मसुरे गाव, तालुका मालवण, जिल्हा जिल्हा रत्नागिरी हे त्यांना कायमचं वतनी गाव दिलं. आणि त्यामुळे या वतनी गावातच ते कायमचे स्थिरावले. ते आज तागायत त्याच वतनी गावामध्ये या घराण्याचं वास्तव्य आहे. आणि या घराण्याची आज अनेक घराणी किंवा अनेक परिवार या मालवण तालुक्यातील मसुरे गावी आपल्याला स्थिरावलेले दिसतात. या घराण्याचे जे मूळ पुरुष होते ते बा बाबाजी बागवे पवार, बाबा बाबाजी बागवे आणि मूळचे पवार असलेले. त्यानंतर ते एक पराक्रमी वीर देश स्वतंत्र झाल्यानंतर बराचसा काळ आदिलशाहीत गेला, पुढे शिवशाही सुरू झाली. आता शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बऱ्याच घराण्यांनी साथ दिली. कोकणातली ही घराणी विशेषतः बागवे, बने, पंडित अशा अनेक नावाने ओळखली जातात. ती खऱ्या अर्थानं ती पवार घराणीच आहे, पण ज्या ज्या काळामध्ये जिथं जिथं गेले आणि त्यांच्या आडनावामध्ये किंवा उपनावामध्ये बदल झाला. उदाहरणार्थ पंडित नाव ते विद्वान होते, विद्वत्तेनं ते घराणं म्हणून त्यांना ते पंडित नाव पडलं. अशा प्रकारे जे आडनावं बदलली त्यात यांचंही आडनाव बदललं आणि पवाराचे बागवे म्हणून ते पुढे प्रसिद्धीस आले. आज तागायतही त्यांना बागवे ह्याच नावाने ओळखलं जातं. अर्थात त्यानंतरच्या ब्रिटिश काळामध्ये म्हणजे भारत परतंत्र्यात गेला आणि अनेक वीर सेना दलामध्ये भरती झाले आणि त्यांनी आपल्या पराक्रमाने ब्रिटिश काळामध्ये पराक्रम केला, कार्य दाखवलं. त्यात विठोजी धनाजी बागवे हे ब्रिटिश काळामध्ये लष्करात कार्य करत होते आणि त्यांनी पराक्रम केला. अशा प्रकारे बहामनी राज्य, आदिलशाही राज्य आणि ब्रिटिश राजवटीमध्ये या घराण्याने कार्य केलं. अर्थात मसुरे गाव, जिल्हा रत्नागिरी, तालुका मालवण हे अंतिम स्थान या घराण्याचं आहे. इसवी सन सोळाशे पस्तीसपासून आज तागायत त्यांचे वंशज इथं राहतात. सध्याचे वंशज जे आहेत त्यांचे ते संदीप बागवे म्हणून ओळखले जातात. अर्थात अनेक परिवार जरी असले तर त्याचं नेतृत्व करणारं प्रत्येक काळामध्ये कोणीतरी असतं आणि त्यामुळे संदीप बागवे हे सध्याचे वंशज बागवे घराण्याचे, बागवे पवार घराण्याचे म्हणून ओळखले जातात. अर्थात ही माहिती, सर्व माहिती आपल्याला इतिहासात मिळेल असं नाही. तेव्हा त्या त्या घराण्याकडे जी जी माहिती होती ती माझ्यापर्यंत आल्यामुळे मी आपल्यापर्यंत पोहोच करण्याचं कार्य केलं. या घराण्याची गडकालिका माता देवी धार येथे स्थिरावली आणि स्थिर आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात आल्यानंतर तुळजाभवानी आणि खंडेराय ही दैवते पवार घराण्याने स्वीकारली आणि विशेष म्हणजे ही माहिती या घराण्याला उपलब्ध करून देण्याचं काम वंशावळी लेखक विजयकुमार भाट, राजस्थान यांनी उपलब्ध करून दिल्यामुळे आणि माझ्यापर्यंत आल्यामुळे ती आपल्यापुढे सादर केली. या घराण्यातील वीर पुरुषांना, शूर पुरुषांना सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.